काय चाललंय आता? काम चाललंय होय रानातली?
हा खुरपीतच ना बाया काढवा लई गावात झालंय बाया, काय करावा उरकना खुरपायचं.
ते तर काय काम तर चालूच राहतात. अं, आमच्या इथे येतात का उद्या कामाला?
अगं बाया यालाच उत आलाय गावताला, बघ बाया झाल्या येऊ बाया. काय
आम्हालाच मोलकर मिळलं तरी बरं आहे.
हा
अहो मला वाटलं उलसत करू लागायला, आमचं इथं काही मदत करीत नाही, नुसतं बोंबलत हिंडत्यात.
बाया तू खवळतच नाही बाया त्यांना अजिबात.
काय बोललं तरी काय करायचंय, नुसतं काम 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 माझ्याच मड्यावर दिलंय सगळं काम, घरातलं मीच करायचं बाहेरचं मीच.
हा ना बाया आता काय करावा. नाही नाही करायच पाहिजे बाय रानातली काम.
हम्म.
आमची ना बाय आमची माणसं रानातलं काम आलं ना आम्ही सारी टचून काम करू.
सीजन आला की काम करावंच लागते.
तसंच कोणी सांगावा, मग सगळ्यांनी गोळ्या मिळ्याने केलं तरच होतंय की नाही.
हा मग कसं उरका आता हे गावात एवढं सकाळ धरून एक वापा नाही झाला. आता मस्त काय करावं, आल्याशिवाय मार्ग नाही केल्याशिवाय काय करावा गावात मारणार.
बाया, मला तर लय टेन्शन आलंय. म्हणलं आता
काय नाही बाय लावायचे दोन बायान झालं आमचं तर येऊ बी आम्ही दोघं बी येऊ.
हम्म, तुम्ही आल्या असत्या कुलस करू लागल्या असत्या तर झालं असतं.
हं. हा, बघू आता आमचं. हा आमचं दोन दिवस जाईन मग येऊ बाया.
आमचं तर व्हायला पाहिजे नाही खुरपायचं, मग झाल्यावर येऊ आम्ही.
हं. हा ना लय गावात झालं.
बरोबर आहे तुमचं तात्या, पण आता काय आहे, हे माणूस नाही का जाग्यावर नसतंय.
हा ना तुम्ही नेतच नाहीत बा रानात न्यायचं सणाटून चांगली माणसांना पुढं घालून न्यायचं.
हम्म, काय काय नुसतंच बोंबलत.
घालूनच द्यायचं नाही खुरप खुरप नाही.
हा
काय तुमच्या का अंडी बिंडी काय आहे का नाही?
गावात आहे ना अंडी हाय तर.
तेच म्हणलं घरीच येणार होते, पण म्हणलं आज रानात चप्पल टाकावा.
हम्म. हा, हाय तर घरी रोहिणी हाय घरी अंडी होती.
हं हं किती घेत?
असं सात आठ लागेल का तेवढं?
बस झालं आपलं ऊस.
आणि काय काम नाही तर करत काय त्यांना अंडी कोणी काय गाव.
मग आता काय करीता नाही का, आता वरून परत टोमणं लावित्यात काही ना काहीतरी, हे नाही केलं आणि ते नाही केलं, तुला नाही खायचं तर आम्हाला तरी घाल. तर मड्याला काय रे त्यांचा.
बरं आहे बाया नाही बाया काम धंदा करायचं म्हणजे खावा
हम्म, कामाच्या नावाने नुसतं शिमका आहे त्यांचं, नुसतं बघून घ्या कौतिक.
मग काय
पाहायला माणसं कोणसं कळाना नुसत्या चुगल्या करीत ना.
बस काय
कवा आला तर तुम्ही आम्ही तर बघितलो नाही बाया तुम्हाला. कवा आला?
तुम्ही कसं काय आले?
गावताच्या नादात बघितलंच नाही आपण, खाली बघून चालली खुरपणी.
हम्म.
किती चुगल्या करीत बघितले ना. समोर तर भांडती बर का, आणि तुमच्यापाशी सुद्धा कसर केलं नाही तिने.
हा.
काय कमी केलं तो?
आता मी काय कसं काय हाय का आता मी
काहीच नाही म्हणली बाया, नाही म्हणली अहो एवढं काय
माझ्या माझ्या
काहीतरी म्हणले का आता
काय नाही म्हणले.
कानाने ऐकलं म्हणून तरी बरं आहे.
नाही बाया कामाला मग बरोबर आहे तिथं.
माझ्या डोळ्यात एकच बघितलंय बा हे करते म्हणून. हा
अहो काम केली पायात ना.
त्यांना? नाही, त्यांना फक्त माझ्या तोंड दिसत.
मग तोंड दिसत आहे इथं.
काय म्हणले आता सांगा बरं, आता तुम्हीच काय म्हणले का मी?
काय नाही दादा काय नाही म्हणलं.
किंवा बसायचा टाइम आहे तुझा. दिवस मावळा आलाय, गुरांचं बघायचं, घास आणायचा, शेण कोण काढायचं?
मला नुसते काम काम सांगा, काम करूनच आली सगळी. तुम्ही नुसती बोंबलं दिला, तुम्ही ना काय करू
आम फिरलं माझ्यावर लगेच.
बघा आता हाय का
मांजर तरी बरी एखादी असली भांडते नुसती.
मी भाडे होय.
मग काय करते?
बघा आता हे.
भांडण नका करीत जाऊ, आता कामाचे दिवस आहेत.
इथं बघितलं किती गोळी मिळून काम करते. तुझं कसं चालतं बघितलं का?
तुम्ही कधी आलाय का मला असं हात मदत करू लागायला हात लावलाय कधी तुम्ही कामाला?
बघितलं का कसं माघारी बोलत?
हाय का? आता काय म्हणले बरं आता मी काय चुकीचं बोलले? दोघांनी मिळून केलं तर सगळं होतंय का नाही?
नाही नाही बरोबर आहे तिथंच बरोबर आहे.
नक्की माघारी माझ्या माझ्याविषयी बोलत नव्हती ती.
मग काम करू नाही लागलं माघारी बोलायचं नाही तर
हा.
आबा तुम्ही तुम्ही आतापर्यंत इथून माग गावात पुढे जातोय, बोंबलत हिंडत होते का आबा तुम्ही?
काय करेल?
स्वतःच सुद्धा सांगा.
आपण आता काम बघून फिरत होतो असं.
आबा आबाला असेच बोलत होते का तुम्ही? होय.
नाही बा, ती काम करून हिंडत तशी नाही ती हिंडत.
आणि मग मी मी बोंबलत हिंडन का?
मोकारी नाही बाप.
नाही ना, कामच कर.
हम्म नका सांगू तुम्ही, अख्ख्या गावाला माहिती.
आता श्रीगोंद्याला काही जबाब जायचं का साकीट आणायला आणि ते आणायला ते गे डाळिंबाला आणि त्याला?
नाही ना, हा बरोबर
हा, मला घेऊन चला म्हणलं तर नाही दिसत तेव्हा.
तिचं काय असतो, सोनं आणायचं, हे आणायचं, मला करायचं, साडी आणायची.
मग नवऱ्याला सांगायचं, मग कोणाला सांगायचं का?
बरोबर आहे, सांगावं लागतंय.
बाहेरच्या लोकांना सांगू का?
सोनं काही करायचं म्हणजे कोणाला सांगायचं, बरोबर आहे.
मग त- एक वर्ष झाले ठेवलंय ते आणि सोडून आणा म्हणते तर ते नाही नकोय त्यांना.
हम्म. आणत्यान आणत्यान आता दिवस आता असलंय बा, हा.
हम्म. अहो मागच्या वेळेसच कांदाच्या वेळेला तसं म्हणलं होतं, आता डाळिंबाच्या वेळेस पण म्हणजे आज तसंच.
आता डाळिंबा गेल्यावर आणि त्यान नाही येड्यावानी करायचं, काय करावं मग?
काय काय त्या माणसाने काय फुटका मनी नाही ठेवला अंगावरती, हे आत्याने दिलंय तेव्हा बळच हे केलंय.
नाही ना, तसं नाही ना.
बस की किती गारान सांगन, बस ना आता. होय, कधीतरी त्यांना सांगावं, नवऱ्याचं कौतिक करावं थोडं, तसलं अजिबात सुचायचं नाही
हम्म
नाही बाई,
का बा?
नवरा
आमचं ते नाही बाय, लय काही बी आणायचं म्हणायला लगेच करतात चला.
हा, रानात काय करायचं आता?
जाऊ हा. हं.
रानात बसले ना, हाय ना घरी, कुठे जायचं असले मला बी का अक्कल हाय ना, उलशिक तलशिक.
मग
थोडस करू लागाव मग.
हे तुला विचारायला तिथं कोण कापायचं का असेल ते सगळे गा सगळीकडे हिंडून आलो मी बघून, कुठं वाया बायको गेली बघा म्हणून.
मग कामासाठी चालत विचार बरं त्यांना, मी काय साठी आलते, काय साठी आलते बरं आते मी?
ते म्हणले आमची तर खुरपायला या. मी म्हणलं आमचं झालं दोन दिवसांनी येऊ बाई, आम्ही दोघं बी येऊ.
हम्म तसलं काही नाही बायकोचं कौतिक दिसत
हा,
आता मी आलो, मी कानान काय ऐकलं, आमची हिंडत आमची अशी करतात,
त्यांना नुसतं.
मग ते तेवढा शब्द गेला तेव्हा तुम्ही आले.
आमची तशी करतात. पण जे ऐकलं ते बोलणार ना मग मी. मला काय दिसतंय,
हा, तेवढं
तुम्ही बरं
मला काय
बरोबर,
तेवढंच ऐकलं.
स्वप्न पडलं काय?
तेवढंच बरं ऐकू आलं.
हम्म.
अरे ते नाही काय म्हणले, आमच्या दोघांचं चाललं होतं हे ऐकलं असेल.
घ्या बा तिकडे सोनाची बाजून काय आहे मग आता.
हं, मग त्यांना माहिती सून चुकत नाही, लेक काय करीतोय बाहेर जाऊन, नुसतं हिंडायला लागत आहे लेकाला.
हा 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 बघा,
काय आता मी काय चुकीचं बोलले बरं?
नाही ना, काय नाही बाई, चांगली बोलली ती, उलट म्हणली एकांत कृपया येऊ बाई, आमचं झालं ना.
मग आणि हे जो हिंडा तर माझ्यावरती घेतात,
हं.
दिवस दिवस मावळा आलाय आता, कवर बसती ते हाणते का बघ.
आकाश येऊन नाही बसले तर. हम्म. तुम्ही तुम्हाला फक्त नाही का माझ्या हिंडच दिसत बघा, स्वतःच काही दिसतच नाही. जाते आत्या, जाऊ दे मी.
ताण ताण करू नको जाऊ, चांगलं गोडी बोलावं त्यांच्याबरोबर.
हा, या अंड्याला मग तीन अंडे हो.
माझ्या बरं तर कायम चालूच आहे म्हणा तुझं.
हम्म. बघा आत्या तेवढं, नाही तर
हा
तो जर खसूनच नसतं
मी घरी येईन संध्याकाळच्या.
हा
असे असं खुशी ते भांडणं करायला सुरू करते जणू काय असं मला वाटतं कामालाच निघाली, पण ते तिचं तसलं नसतं.
तरी नाही बा काम बी, पण ती जरा खुरपाय आली जरा, नुसतं नाही आली ती.
काम केलीच नाही बाई आत्या. आता ह्यांच्याकडे मी आहे म्हणून टिकले, तुम्ही सांगा दुसरी असते ते टिकली असते का ह्यांच्याकडे?
नाही बा, खरंच.
हे ऐकून ऐकून आहे ना माय असे कानावर असं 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 करतो, अशी काय असं
हम्म होईन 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 आता तसंच होईन. भेटायच पॅन होती चांगली, नाही का उराव बसून राहिली असती तुमच्या. हा आता नाही ऐकायला यायचं तुम्हाला, बसा तुम्ही इथंच. आता चालताय का घरी? का इथंच बसणार इथं?
कोणा पुढं तू आलो का नाही मी बघ.
हम्म मला लावा पुढं कामाला, तुम्ही बसा इथंच.
चल, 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 इकडून चल, इकडून चल, चल.
भांडण नका करू.
अजिबात नाही.
हा, भांडण या.